माझं चॅलेंज आहे, एक तरी त्यांनी केलेला आरोप.
dhananjay munde, आता तुम्ही हे सगळे थेर बास करा आणि आता राजीनामा द्या, कारण हे मात्र कोणीही तुम्हाला सोडणार नाहीये.
नमस्कार. अंजली दमानिया यांनी पुरावे दाखवत मंत्री dhananjay munde यांचा 275 कोटींचा भ्रष्टाचार बाहेर काढत त्यांची पोलखोल केली. त्यानंतर santosh deshmukh हत्या प्रकरणात 58 दिवस सायलेंट असणारे dhananjay munde अजितदादांना भेटून थेट पत्रकार परिषद घेण्यासाठी पोहोचले.
अंजलीताई बदनामियांनी म्हणजे बदनामिया करण्याच्या पलीकडं माझं चॅलेंज आहे, एक तरी त्यांनी केलेला आरोप या राज्यात, या देशात कुठंतरी टिकलाय का आणि सत्य झालाय का?
त्यानंतर दमानिया यांनी पुन्हा एकदा प्रेस घेत मुंडेंना घाम फोडला. यानंतर मुंडेंनी ट्विट करत दमानियांना इशाराच दिला होता. अंजली दमानिया यांनी आज पुन्हा दिवसातून दुसऱ्यांदा पत्रकार परिषद घेत माझ्यावर खोटे आणि बेछूट आरोप केलेत. मी पुन्हा एकदा स्पष्ट करू इच्छितो की कृषी विभागातील तत्कालीन खरेदी प्रक्रिया नियमातील तरतुदीनुसार माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अंतिम मान्यतेनंतरच झाली आहे. त्यानंतरच पुढील कार्यवाही सुरू झाली. यांसह इतर अनेक मोगम आरोप करणाऱ्या दमानियाताई यांच्यावर मी लवकरच फौजदारी अब्रू नुकसानीचा खटला मुंबई उच्च न्यायालयात दाखल करणार आहे, असं dhananjay munde यांनी म्हटलं. याला दमानिया यांनी प्रत्युत्तर देखील दिलंय. dhananjay munde, आपल्याला अब्रू नुकसानीचा दावा दाखल करायचा असेल तर आपण खुशाल करा, यात तुमच्यावरच कोर्ट ताशेरे उडेल, यात मला काडी मात्र शंका नाही. मी वकील पण लावणार नाही, स्वतः ही केस हायकोर्टात लढेन. एका व्यक्तीनं मला लिहून पाठवलं, ताई हे धनंजय गुंडे आहेत. मी त्यांना सांगितलं की ही भाषा त्यांनी वापरली तरी चालेल, पण आपल्यासारख्या सुसंस्कृत लोकांना ही भाषा शोभत नाही, असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. त्यामुळे या प्रकरणात आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं.